ते चिकित्सा मॅडम ते करून लिहून घ्या.
सगळा अभ्यासणार आहोत. जगासमोर आता आपण जगामध्ये
ते राहिले.
ते लिहिलं किती
राहतोय, आपण एका समाजामध्ये राहतोय आणि
घेतले की
केलं केले
त्या लोकांना ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत
सामाजिक कौशल्य
केले वाटते मॅडम.
त्या समस्येची नावं सांगायची.
ते नाही केले.
ऍक्टिव्हिटीजचं काय?
हो, ते पहिल्या दिवशी केलेलो.
असू दे, सगळ्यांची दहा टाचणी काढा,
हा लोकसंख्या वाढलेली आहे, बरोबर. पुढचं
काढले दहा तास
फाईल बनवा
प्रदूषण आहे, प्रदूषण आहे, महागाई
दहा तास तयार चेक करून झाले बाहेर.
आणि ते नंतर एक बनवायला लागेल टाच कॉमन ते
आणखी भूकंप,
मिनिटांना
महागाई, बेरोजगारी आहे.
बेरोजगारी आहे, बरोबर,
अमित कुमार कुठलं घ्यायला?
सर नाव कुठलं
महापूर आहे.
महापूर,
त्याचं?
वेगवेगळ्या आपत्ती आहेत.
कौशल्य कुठलं आहे?
चिकित्सक विचारतो.
चिकित्सक विचार.
हा, ठीक आहे, ठीक आहे. क्रिटिकल
अगदी बरोबर. मग या सगळ्या समस्या काय आहे आपल्या समोर आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी आपण काय करतो, वेगवेगळे उपाय करतो.
घेतलं बघ, केलं.
मग ह्या समस्येमध्ये सगळ्यात मोठा जो घटक आहे या समस्येला कारणीभूत तो कोणता आहे तुम्हाला वाटतंय?
लोकसंख्या वाढ.
अगदी बरोबर, लोकसंख्या. त्यालाच आपण काय म्हणतो, नागरीकरण असं म्हणतो. या लोकसंख्या वाढल्यामुळे काय झालं, या वेगवेगळ्या समस्या उत्पन्न होत चाललेल्या आहेत आणि त्या लोकसंख्येचा परिणाम हा देशाच्या विकासावर होतो.
निर्माण झाल्या.
आता दोन गट करायचे, हा एक गट आहे आणि तुमचा एक गट आहे. तुम्ही नागरीकरणाचे फायदे सांगायचे, तुम्ही नागरीकरणाचे तोटे सांगायचे. एक दोन मिनिटं वेळ देतो, चर्चा करा आणि नंतर
दोन नंबरला पण अर्धा दिला
ते पेपरवर
थांबा.
तरी पाच नंबरचा दे, एक सेकंद वेगळं.
स्टॉप स्टॉप.
फायदे तोटे काय?
हा फायदे
नागरीकरण जास्त असल्यामुळे आपण काय ते देशाच्या विकासासाठी हातभार
हातभार लावू शकतो, बरोबर. आणखी
आणि ते मारताना ते वीस रुपये वीस रुपये नाही झाले.
परत
डी फाईव्हला पन्नास रुपये, पन्नास
हा ते सांगायचं. बरं, ठीक आहे, ठीक आहे, बरोबर.
तोटे सांगू सर मी तोटे तोटे सांगू.
हा तोटे स्वरूप सांगा.
नागरिक नागरिक नागरीकरणाचे काही तोटे
त्या करत्याच सगळ्या त्यावेळी राहिले.
वीस रुपयाची चॉकलेट
खालीलप्रमाणे:
ते
हा
गर्दी, शहरीकरणामुळे रहदारी वाढते आणि
वीस रुपये.
रहदारी वाढते,
राहणीमान जास्त होते. प्रदूषण, शहरीकरणामुळे प्रदूषण वाढते.
नाही
वाढते,
कारखाना कारखान्यात धूर वगैरे वगैरे हे.
तुम्ही लावाच मॅडम, लांबून आला.
या दोघांचं पण घ्यायचं.
अपुरी घरे, शहरांचा विस्तार होत असताना घरांची मागणी अनेकदा पुरवठ्यापेक्षा जास्त होते. म्हणजे आता घरे दहा आहेत आणि मागणी वीस जणांची येत्या, त्या वीस जणांमध्ये कुणाला द्यायचं हे तोटे हे आहे,
हा हा अडचण होणार आहे,
आणि ते मला एक तरी घ्यायचं गणिताचं कुठं आहे?
अडचण येणार.
नाहीच आहे
गुन्हेगारी, खराब नियोजन केले जाते तेव्हा शहरीकरणामुळे गुन्हेगारांचे प्रमाण वाढते.
खराब सर घ्यायला पाहिजे त्यांच्याकडे गणित.
वाढते अगदी,
गरीब कामगारांची समस्या,
सर जेवायला गेले ना, बाहेर गेले.
सर नाही
ग्रामीण भागातून येणारे लोक गरीब कामगार असतात.
आल्यावर देते तुम्हाला. तुम्ही काय करा, इतरांचं
शहरातील महा महाग बांधकाम त्यांना परवडत नाही.
अगदी बरोबर. बसा. म्हणजे समस्या आहे, लोकसंख्या वाढल्यामुळे वेगवेगळ्या योजना असतील, वेगवेगळ्या सेवा असतील, त्या आपल्याला देता येत नाही, कारण लोकसंख्या एवढी आहे आणि त्यांना पुरवणारी माणसं काय आहे,
मैत्रिणीचा मैत्रिणीचा बघून इतरांचा
त्या
कमी आहे,
कमी आहे.
चेक करून चेक केलं.
त्यामुळे त्या लोकसंख्या एवढ्या लोकांपर्यंत ते पोहोचू शकत नाही. आणि रोजगाराच्या निमित्तानं काय होतं, स्थलांतर मोठ्या प्रमाणामध्ये शहर शहरामध्ये होतं आणि त्या शहरामध्ये काय होत चाललेले, गर्दी मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे.
एक एक कागद देते तुम्हाला. ते दोन्ही कागद देते.
राहण्याची टंचाई, जागेची टंचाई, याच्यामुळे काय झालं, शहरामध्ये खूप मोठी लोकसंख्या निर्माण झालेली आहे.
इतरांचं बघून मैत्रिणीचा कागद.
आणि लोकसंख्या हा एक असा घटक आहे की तो देशाच्या विकासावरती काय करतो, परिणाम करत असतो.
चेक केलं.
तो वाढल्यामुळे सुद्धा परिणाम होणार आहे, तो कमी झाल्यामुळे सुद्धा परिणाम होणार आहे. त्याचा कुठेतरी आपण समतोल राखला ठीक आहे.
पाहिजे.
त्याच्यानंतरचा भाग आपण पुढे बघू.
आता घेणार ना.